शिकवलं त्यामध्ये जर बघितलं उभयचर वर्ग, उभयचर वर्ग जे आहे यामध्ये जे प्राणी येतात यांच्या हृदयाला 3 कप्पे असतात. तसंच उभयचर मध्ये सॅलमेंडर नावाचा प्राणी येतो जो शीत रक्ताचा प्राणी आहे, जो बाहेरच्या वातावरणानुसार आपलं वातावरण बदलते. ठीक आहे, आणि आयोगाने खूप वेळा प्रश्न सॅलमेंडरवर प्रश्न विचारलेला आहे. तसंच सॅलमेंडर हा जो प्राणी आहे तो कोणत्या गणामध्ये येतो असा सुद्धा प्रश्न विचारला जातो, तर तो कोणत्या गणामध्ये येते ते कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे, पुढे जर आपण बघितलं एवज, एवज म्हटलं तर पक्षी वर्ग, यांच्या हृदयाला 4 कप्पे असतात आणि हे उष्ण रक्ताचे असतात. ठीक आहे, तसंच मॅमेलिया जे सस्तन प्राणी आहे जे पिल्लांना जन्म देतात, पिल्लांना जन्म देणारे जे प्राणी असतात ते मॅमेलिया सस्तन वर्गामध्ये येतात. यांच्या हृदयाला 4 कप्पे असतात आणि हे उष्ण रक्ताचे असतात. यांच्यामध्ये प्लॅटिपस आणि इकिडना हे दोन जे प्राणी आहे हे अंडी घालतात. ठीक आहे, आणि हे कोणत्या उपवर्गात मोडतात हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तसंच जर आपण बघितलं इकडे सरीसृप आणि रेप्टिलिया यांच्या हृदयाला 3 कप्पे असतात आणि यामध्ये अपवाद येते मगर, कारण मगरीच्या हृदयाला किती कप्पे असतात, 4 कप्पे असतात. ठीक आहे, त्यानंतर शेवटचं जर आपण बघितलं पायसेस, पायसेस जो आहे याला मत्स्यवर्ग म्हणतो आणि यामध्ये यांच्या मत्स्यवर्ग म्हणजे मत्स्यवर्गामधले जे प्राणी आहेत यांच्या हृदयाला किती कप्पे असतात, 2 कप्पे असतात. ठीक आहे.